नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो नमस्कार. आज दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला soyabean ला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढील प्रमाणे. लातूर बाजार समिती जात पिवळा आवक छत्तीस हजार पाचशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे बारा आणि सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लोकल आवक तीनशे नऊ क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पासष्ट, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे साठ आणि सर्वसाधारण दर चार हजार दहा रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक तेरा हजार तीनशे दोन क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे, जास्तीत जास्त दर चार हजार त्रेसष्ट आणि सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे एकतीस रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात पिवळा आवक दोन हजार तीनशे तेवीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे सत्तर आणि सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लोकल आवक सहाशे बत्तीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सातशे, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल आवक एकशे एकतीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सहाशे एकावन्न, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर आणि सर्वसाधारण दर तीन हजार आठशे शहात्तर रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात पिवळा आवक पाच हजार चारशे एकतीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पस्तीस आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक एक हजार आठशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर आणि सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. बुलढाणा बाजार समिती जात पिवळा आवक सहाशे क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर आणि सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात पिवळा आवक तीनशे तीन क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर आणि सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात पिवळा आवक तीनशे त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार चारशे एक, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे वीस आणि सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पिवळा आवक दहा हजार एकतीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार दोनशे, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पंचवीस रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात हायब्रिड आवक बासष्ट क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पाच, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे वीस आणि सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला soyabean ला मिळालेले जास्तीत जास्त दर पुढील प्रमाणे. कोरेगाव बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर चार हजार आठशे ब्याण्णव, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे ब्याण्णव आणि सर्वसाधारण दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल. किनवट बाजार समिती जात पिवळा कमीत कमी दर चार हजार आठशे ब्याण्णव, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे ब्याण्णव आणि सर्वसाधारण दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल. कर्जत अहमदनगर बाजार समिती जात पिवळा कमीत कमी दर चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. उमरखेड ढाणकी बाजार समिती जात पिवळा कमीत कमी दर चार हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. उमरखेड बाजार समिती जात पिवळा कमीत कमी दर चार हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला सोयाबीनची आलेली सर्वात जास्त आवक पुढील प्रमाणे. लातूर बाजार समिती आवक छत्तीस हजार पाचशे पंचवीस क्विंटल, अमरावती बाजार समिती आवक तेरा हजार तीनशे दोन क्विंटल, कारंजा बाजार समिती आवक अकरा हजार क्विंटल, जालना बाजार समिती आवक दहा हजार एकतीस क्विंटल आणि हिंगणघाट बाजार समिती आवक सात हजार दोनशे एकोणसाठ क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला सोयाबीनची एकूण आवक आली होती एक लाख त्रेपन्न हजार एकशे बहात्तर क्विंटल, जी की तेवीस हजार तीनशे एक्क्याऐंशी क्विंटलने कमी होऊन आज दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला सोयाबीनची आवक एक लाख एकोणतीस हजार सातशे एक्क्याण्णव क्विंटल आलेली आपल्याला पाहायला मिळते. ही आवक कालच्यापेक्षा कमी आलेली आपल्याला इथे दिसून येते. मित्रांनो, आपण जर सोयाबीनचा जास्तीत जास्त सर्वसाधारण दरांचा जर विचार केला तर दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला सोयाबीनला सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल दर हा मिळालेला होता. आज दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला सोयाबीनला चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल दर हा मिळालेला आहे. म्हणजे हा दर दोन हजार दोनशे अठ्ठावन्न रुपये प्रति क्विंटलने कमी झालेला आपल्याला इथे पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. अजूनपर्यंत माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओची माहिती सर्वप्रथम मिळेल. धन्यवाद.